विनायक आणि उषाचा मस्त प्रवास चालू होता. दोघांनाही आता अजिबात कंटाळा आला नाही. दोघांची काहीतरी छोट्या मोठ्या गप्पा चालूच होत्या आणि दोघेही एकमेकांसाठी नवीनच होते. लग्न होऊन 4-5 दिवस झाले तरीही आत्तापर्यंत कधीही अशी प्रेमाची भाषा दोघांनी एकमेकांकडून ऐकली नव्हती. पण आता मात्र दोघेही एकमेकांसोबत प्रेमाने बोलत होते. उषाला अगोदरपासूनच बाहेर फिरायला खूप जास्त आवडायचे आणि आता तर विनायकसोबत म्हणजेच तिच्या नवऱ्यासोबत नवीन नवरीसारखी एन्जॉय करत होती. विनायकने आयुष्यभर माझ्यासोबत असेच प्रेमाने राहावे एवढीच उषाची इच्छा होती. घरातून आणलेला खाऊ खात दोघांच्या छान गप्पा रंगल्या होत्या. तेवढ्यात उषाच्या मामींचा कॉल आला. अगं उषा, कधीपासून तुला कॉल करते, तुझा कॉल लागत नाही. तू ठीक आहेस ना? मामी काळजीने उषाला विचारत होत्या. हो मामी, मी ठीक आहे. तुम्ही कशा आहात आणि मामा कसे आहेत? नेटवर्क प्रॉब्लेममुळे तुमचा कॉल लागला नसेल, असे उषाने मामींना सांगितले. उषाच्या बोलण्यावरून मामींना सर्व काही व्यवस्थित चालू आहे याची जाणीव झाली. विनायक कुठे आहेत? ते ठीक आहेत ना आता तुझ्यासोबत? मामींनी जरा बारीक आवाजातच काळजीने उषाला विचारले. हो हो, ठीक आहेत. आम्ही आता फिरायला निघालो आहे, ट्रॅव्हल्समध्ये आहे. न राहवून मामींनी पुन्हा विचारले, तू खुश आहेस ना? काही टेन्शनचे कारण नाही ना? नाही मामी, आता सर्व ठीक आहे. मी सुद्धा खूप खुश आहे. उषाने मामींना काही काळजी करू नका म्हणून समजवले. विनायककडे फोन दे बरं, मला बोलू दे जरा त्यांच्याशी. मामींनी उषाला विनायककडे फोन द्यायला लावला. लग्नासाठी उषाच्या मामीच मध्यस्थी होत्या, त्यामुळे विनायकला त्यांच्यासोबत बोलताना जास्त काही विचार करावा लागला नाही. हॅलो मामी, बोला ना. विनायकने बोलायला सुरुवात केली. कसा चालला आहे नवीन संसार? उषा कशी आहे? मामींनी प्रश्नावर प्रश्न विचारायला सुरुवात केली. संसार छान चालू आहे आणि उषासुद्धा मस्त आहे, विनायकने हसत हसत मामींना उत्तर दिले. दोघे एकमेकांना समजावून आनंदाने संसार करा. मागच्या आयुष्यातील चुका आता पुन्हा काढून कोणालाही त्रास होणार नाही याची काळजी घ्या. आता लग्न झाले त्यामुळे जे पाठीमागे झाले ते विसरून आता नवीन आयुष्याची सुरुवात करा.
आता फिरायला चाललाच आहे तर खूप एन्जॉय करा आणि आयुष्यभरासाठी चांगल्या आठवणी जपून ठेवा. झालेल्या गोष्टी मनातून काढून टाका. मामी विनायकला त्याच्या अफेअरबद्दल समजावत होत्या. हो ठीक आहे असे बोलून विनायक फोन कट करतो. फोन ठेवल्यानंतर विनायकला स्वतःचाच खूप राग येत होता. नवीनच लग्न करून आलेल्या उषाला आपण एवढा त्रास दिला आणि त्यामुळेच सगळ्यांच्या मनात विनायकबद्दल एक वेगळीच इमेज तयार झाली होती. आणि विनायकच्या चुकीमुळे सगळ्यांना त्या गोष्टीचा त्रास होत होता. त्याबद्दल त्याला स्वतःचीच खूप चीड येत होती. एवढा त्रास आपण उषाला दिला त्याबद्दल तिची माफी मागावी असे त्याला वाटायला लागले. तो स्वतःच्याच विचारांत गुंतला होता. तेवढ्यात उषा म्हणाली, काय झाले एवढे का नाराज झाले? कॉल कट केल्यानंतर? काही नाही असं बोलून तो दुसरीकडे नजर फिरवत होता. पण मनात स्वतःबद्दलच जास्त राग होता. अहो मामी काय रागाने बोलल्या का तुम्हाला? नाही गं. पण जे बोलल्या त्या योग्यच बोलल्या आहेत. आणि खरंच मी तुला खूप त्रास दिला त्याबद्दल मला माफ कर. विनायक स्वतःची चूक कबूल करत उषाकडे माफी मागत होता. उषा मला माफ कर. मी तुला खूप त्रास दिला आहे. पण हा त्रास मी तुला मुद्दाम नाही दिला. मला माफ कर. विनायकने उषाचा हात हातात घेतला आणि तिला खूप मनापासून सॉरी बोलत होता. उषा त्याच्या हातावर हात ठेवत, असू द्या. कोणाकडून चूक नाही होत पण तुम्हाला तुमची चूक समजली हाच मोठेपणा आहे. त्यामुळे जास्त वाईट वाटून घेऊ नका. इथून पुढचे आयुष्य आपण दोघांनी एकमेकांना समजावून घेऊन आनंदाने घालवूया. उषा एवढी समजूतदार होती की तिने कोणताही राग मनात ठेवला नव्हता. तिने त्याला आधीच माफ केले होते. विनायकने उषाला जवळ घेतले आणि तिच्या खांद्यावर हात ठेवून बसला. भावनेच्या भरात उषाने तिचे डोके विनायकच्या खांद्यावर टेकवले. दोघेही एवढे इमोशनल झाले होते की दोघांनाही समजले नाही की आपण दोघे एकमेकांच्या जवळ आहोत. थोडा वेळ तसेच डोके ठेवून बसलेली उषा चटकन सरळ झाली.
विनायकनेही उषाच्या खांद्यावरचा हात काढून घेतला. इमोशनल वातावरण चेंज करण्यासाठी विनायक उषाला मोबाईलमधले काही जुने फोटोज दाखवायला लागला. जुने फोटोज बघून विनायक खूप हसत होता आणि त्या फोटोमागच्या काही आठवणी उषाला तो सांगत होता. उषालासुद्धा तो खूप हसवत होता. थोडा वेळ पुढे गेल्यानंतर जेवणासाठी गाडी एका हॉटेलमध्ये थांबली. सर्वजण जेवायला हॉटेलमध्ये गेले. आत्ताच लग्न झाल्यामुळे दोघेही शाकाहारी जेवण करणार होते. वेटरने मेनू कार्ड दिले. उषा, तू काय खाणार? तुम्हाला काय खायचे असेल ते घ्या, मला काहीही चालेल. हे ऐकून विनायकने तिच्याकडे मेनू कार्ड दिले. हे बघ, ह्यातील काहीही ऑर्डर कर. तुम्हाला काय खायचं आहे? उषाने विनायकला विचारले. तुला जे आवडेल तेच मलाही चालेल. विनायकने उषाला सांगितले. मेनू कार्ड पूर्ण बघून झाल्यानंतर उषाने विनायककडे बघून काजू मसाला आणि रोटी घेऊया? असा प्रश्न केला. उषाला काजू मसाला खूप आवडत होता. उषाने विचारल्याबरोबर विनायक लगेच बोलला, येस, माझा आवडता पदार्थ आहे. विनायकने वेटरला ऑर्डर दिली. जेवण येईपर्यंत दोघे गप्पा मारत बसले. बोलता बोलता बर्थडेचा विषय निघाला. उषा, तुझा बर्थडे कधी असतो गं? विनायकने उषाच्या वाढदिवसाची तारीख विचारली. 25 मार्चला माझा बर्थडे असतो. म्हणजे अजून 3-4 महिने बाकी आहेत. विनायक हुंकार देत बोलला. आणि तुमचा बर्थडे कधी असतो? विनायकला उषाने विचारले. माझा 12 जानेवारीला असतो. हां, म्हणजे आता जवळच आला आहे. उषा हसत हसत विनायकला बोलत होती. दोघांसाठी एकमेकांच्या आवडीनिवडी जाणून घेणे गरजेचे होते. एकमेकांना समजून घेणे तितकेच महत्त्वाचे होते. कारण त्या दोघांचे अरेंज मॅरेज होते. त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी दोघांना एकमेकांबद्दल माहीत नव्हत्या. दोघांच्या गप्पा चालू होत्या तेवढ्यात वेटरने जेवणाचे ताट टेबलवर ठेवले. जेवणाचे ताट बघून विनायकच्या तोंडाला पाणी सुटले आणि त्याची फेवरेट डिश त्याच्यासमोर बघून त्याला कधी जेवेन असे झाले. स्वीटमध्ये गुलाबजामुन होते. पहिला घास उषाला भरवावा म्हणून त्याने डिशमधला एक गुलाबजामुन उचलला आणि उषाला भरवायला पुढे झाला.
गुलाबजामुन भरवताना उषा लाजून गेली. अहो हे काय? उषा लाजत हसत विनायकला बोलली. तरीही विनायक हातामध्ये गुलाबजामुन तिच्या तोंडासमोर पकडून बसला होता. एक मिनिट, एक मिनिट उषा विनायकला थोडे थांबा असे बोलते. हा चान्स पुन्हा मिळणार नाही आणि लग्नानंतर पहिल्यांदाच विनायक तिला एवढ्या प्रेमाने गोड काहीतरी खायला देत होता आणि तेही त्याच्या हाताने. म्हणून उषाने लगेचच मोबाईल घेतला आणि त्यावर दोघांची एक सेल्फी घेतली. त्यानंतर उषानेही विनायकला एक गुलाबजामुन भरवला आणि पुन्हा एकदा दोघांनी एक फोटो काढून जेवणाला सुरुवात केली. जेवण एकदम टेस्टी होते. बोलत बोलत दोघांनी जेवण केले. दोघांनाही जेवण खूप आवडले होते. दोघेही पोट भरून जेवले. जेवणानंतर दोघांनी आईस्क्रीम खाल्ले आणि पुढच्या प्रवासाला लागले. दुपारची वेळ झाली होती. जेवण भरपूर झाल्यामुळे आणि खिडकीतून येणाऱ्या थंड हवेमुळे दोघांनाही खूप झोप येऊ लागली. उषाने मोबाईलला हेडफोन कनेक्ट केला आणि एक विनायकच्या कानात अडकवला आणि एक स्वतःच्या कानामध्ये घातला आणि हिंदी सॉंग्स लावून दोघेही सीटला डोके लावून झोपून गेले. एक तास दोघांची चांगलीच झोप लागली होती. तेवढ्यात विनायकला त्याच्या एका मित्राचा फोन आला आणि त्या फोनच्या आवाजाने विनायक आणि उषा दोघेही जागे होतात. अरे यार, कसली छान झोप लागली होती, आता कोणाचा कॉल आला? असे म्हणत विनायकने खिशातून मोबाईल काढला आणि बघतो तर मयूरचा कॉल होता. विनायकने फोन उचलला आणि कानाला लावला. बोल मयूर, काय म्हणतोयस? असा अचानक का कॉल केलास? असाच केला रे. कंपनी कधी जॉईन करतोयस? किती दिवसांची सुट्टी काढली होतीस? मॅरिड लाईफ कशी चालू आहे? विनायकला मयूरने प्रश्न विचारायला सुरुवात केली. सर्व छान चालू आहे. अजून 15 दिवसांची सुट्टी माझी बाकी आहे. विनायक आणि मयूरचे बोलणे चालूच होते, पण उषाची झोप काही जात नव्हती, कारण सकाळी खूप लवकर घरातून निघालेले होते. त्यामुळे पुन्हा ती विनायकच्या खांद्यावर डोके ठेवून डोळे मिटून झोपली.
विनायकचे बोलून झाल्यावर त्याने तिच्याकडे बघितले. झोपेत एकदम शांत निरागस चेहरा दिसत होता. तो तिच्याकडे बघून मनातल्या मनात हसला आणि तिच्या खांद्यावर हात ठेवून तो कंपनीमधील आलेले मेसेज बघत बसला. पुढे गेल्यानंतर एक मोठे गणेश मंदिर होते. तिथे सर्वजण ते मंदिर पाहण्यासाठी उतरले. गाडी थांबली, सर्वजण उतरले तरीही उषा काही खांद्यावरून उठायचे नाव घेईना. उषा, अगं उषा उठ. विनायकने दोन-तीन वेळा तिला आवाज दिला तेव्हा ती उठली आणि प्रश्नार्थक नजरेने विनायककडे बघू लागली. अगं चल खाली, सर्वजण मंदिर बघण्यासाठी चाललेत. विनायकचे शब्द ऐकून तिने केस सरळ केले आणि दोघेही मंदिर पाहायला गेले. गणपती बाप्पाचे दर्शन घेऊन फ्रेश होण्यासाठी तिथेच असणाऱ्या एका चहाच्या स्टॉलवर दोघे चहा पिण्यासाठी गेले. उषाने सहज हसत हसत विनायकला विचारले, काय मागितले बाप्पाकडे? तू काय मागितलेस? विनायकने तिला उलटा प्रश्न विचारला. अगोदर मी तुम्हाला विचारलं आहे, तुम्ही सांगा. उषा हट्ट करून विनायकला विचारत होती. आमच्या जोडीला कोणाचीही नजर न लागो एवढेच बोललोय गणपती बाप्पाकडे. विनायकने त्याच्या मनातील सांगितले. तू काय मागितलेस? तुम्ही जसे आत्ता माझ्यासोबत शांत प्रेमाने वागत आहात तसंच आयुष्यभर राहा आणि कधीही तुम्हाला राग नको यायला एवढेच गणपतीकडे मागितले आहे. उषाचे बोलणे ऐकून विनायक जोरजोरात हसू लागला. अगं मी कुठे आता तुझ्यावर रागवणार आहे, माफी मागितली ना तुझी. विनायक हसत हसत उषाची चेष्टा करत होता. चहा घेतल्यानंतर थोडा वेळ इकडे तिकडे फिरून पुन्हा गाडीमध्ये जातात. गाडी आता डायरेक्ट हॉटेलवरतीच रात्रीच्या मुक्कामासाठी थांबणार होती. सायंकाळचे वातावरण खूप छान वाटत होते. तेवढ्यात उषाच्या आईचा कॉल येतो. हॅलो बाळा, कशी आहेस? जावईबापू कसे आहेत? फिरायला चालला आहात असे समजले म्हणून कॉल केला. हो आई, मी खुश आहे. फिरायला चाललो आहे. हे सुद्धा खूप मस्त आहेत. आईशी थोडा वेळ गप्पा मारल्या. तिचे छोटे बहीण भाऊ त्यांचीही खुशाली विचारली. आईशी गप्पा मारताना खुश होती. लग्नामुळे आईपासून लांब होणं हे एका मुलीसाठी खूप अवघड असते. आईशी बोलताना तिला खूप भरून येत होते. कारण आईपासून ती पहिल्यांदाच अशी कुठेतरी लांब होती.
कॉल ठेवल्यानंतर ती तिच्या लहानपणीच्या आठवणींमध्ये स्वतःला हरवून गेली. तिचे लग्नाआधीचे आयुष्य आणि लहान भावंडांबरोबरच्या आठवणी मनातल्या मनात आठवण ती खूश होती आणि त्यांच्यापासून लांब असल्याची मनात खंत होती.